चालत्या गाडीवरून तोल गेल्यामुळे महिलेचा मृत्यू. कुर्डवाडी पंढरपूर रोडवरील आष्टीगावच्या पुढे हा अपघात झाला. चालत्या दुचाकीवर जात असताना पर्समध्ये ठेवलेला फोन वाजल्याने तो फोन उचलण्याच्या प्रयत्नात तोल जाऊन गाडीवरून पडल्याने गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास घडली. प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार मोडनिंबमधील दीपक मोहन खिल्लारे आपल्या पत्नी व लहान मुलीसह हे तिघे जण मोटारसायकलवरून एम एच पंचेचाळीस ए ए सत्याहत्तर झिरो सहा या गाडीवरून पंढरपूरकडे निघाले होते. आष्टी गावच्या पुढे जाताच पर्समध्ये ठेवलेला फोन वाजल्यानंतर तो घेण्याच्या नादात त्यांचा चालत्या गाडीवरून तोल गेला आणि त्या दुचाकीवरून खाली पडल्या. यात त्यांना डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर त्यांना पंढरपूर येथील दवाखान्यात तातडीनं नेण्यात आलं. काल संध्याकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मोडनिंबमधील खुर्ची विक्रीचा व्यवसाय करणारे दीपक मोहन खिल्लारे यांच्या त्या पत्नी होत्या. त्यांच्या पश्चात पती, मुलगी, आईवडील असा परिवार आहे. या घटनेनं Modnimb परिसरात शोकाकुळ पसरली आहे.